खरेदी विश्वासाची, खरेदी आनंदाची, योग्य दर, विनम्र सेवा. पलूसच्या आनंद बाजारची. सर्व कार्यक्रमांसाठी होलसेल दर, प्रशस्त पार्किंग आणि भन्नाट ऑफर्स. स्वच्छ, निवडक, दर्जेदार किराणा, कॉस्मेटिक्स, होजेरी, फुटवेअर सर्व काही एकाच छताखाली. आनंद बाजार, SBI बँकेसमोर, पलूस. Proprietor Swapnil Anil Kadam. Mobile number 9579879339. शेतकऱ्याला केवळ उत्पादन नव्हे, तर शेतातील अर्थकारण समजलं पाहिजे. मारुती चव्हाण. पलूस येथे यशवंतराव कृषी प्रदर्शनात उत्कृष्ट द्राक्ष पीक व्यवस्थापन कार्यक्रमात शेतकऱ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. पलूस येथील यशवंतराव कृषी प्रदर्शनामध्ये उत्कृष्ट द्राक्ष पीक व्यवस्थापन या महत्त्वपूर्ण कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमाला द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. महाराष्ट्र राज्य द्राक्ष बागायतदार संघाचे उपाध्यक्ष मारुती चव्हाण यांनी उपस्थित शेतकऱ्यांना केवळ उत्पादनच नव्हे, तर शेतातील अर्थकारण कसे समजून घ्यावे यावर मार्गदर्शन केलं. त्यांनी द्राक्ष बागेतील खर्चावर नियंत्रण ठेवून गुणवत्तापूर्ण उत्पादन घेण्यासाठीचे सूत्र स्पष्ट केले. तसेच फळ छाटणी आणि खोड छाटणीचे महत्त्व सांगत प्रत्येक टप्प्यावर करावयाच्या अचूक व्यवस्थापनाची माहिती दिली. प्रारंभी आयोजक प्रदीप कदम यांनी प्रदर्शनाच्या आयोजनामागील भूमिका स्पष्ट केली. आयोजकांनी व्यक्त केलेल्या विश्वासानुसार या मार्गदर्शनामुळे उपस्थित द्राक्ष बागायतदारांच्या ज्ञानात निश्चितच भर पडली आहे. यावेळी मराठा सेवा संघाचे पलूस तालुका अध्यक्ष प्रताप पाटील यांनी आयोजक प्रदीप कदम यांच्या कार्याचं कौतुक केलं. याप्रसंगी ॲग्रोवनचे पत्रकार अभिजित डाके, रामानंद नगरचे नेते इम्रान पठाण तसेच तालुक्यातील सर्व पत्रकार बांधव, नागरिक, शेतकरी व आयोजन समितीचे सदस्य उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्रीकांत माने यांनी केलं.
ही मिरी, वेलची अशी पिकं घेऊ शकता. तुम्हाला अशा नारळाच्या बागा जी कृष्णा काठ आहे ना, ह्याच्यात सगळ्यात जास्त डाके साहेब ॲग्रोवनला लेख लिहा की सांगली जिल्हा सगळ्यात नारळ उत्पादन देणारा देश आहे. परवा गोव्यात एक कोकोनट परिषद झाली, मोठी नारळाची परिषद, त्यात आपल्यातली बी दोघं तिघं गेलेली होती. नारळाच्या परिषदेत तिथं असा सगळ्यात सरासर भारताच्या नारळ उत्पादनाचा अंदाज घेतला आणि त्याच्यात असं दिसून आलं की आज खोबऱ्याचा भाव 400 रुपये किलो आहे. आहे का? दिवाळीला कोण खरेदीला गेला असेल तर माहीत नसेल तर घरात विचारा फोन करून.
कृषी महोत्सवाच्या आजच्या सकाळच्या सत्राचा आपण आता समारोप करतोय. या आजच्या या सत्राचे आपले वक्ते आणि पलूस गावचे सुपुत्र आदरणीय मारुती नाना, खरं तर त्यांना द्राक्ष महर्षी म्हणायला आता काय अडचण नाही.
द्राक्षामध्ये इतके स्वतः त्यांनी प्रयोग केले, स्वतः द्राक्ष शेतकरी म्हणून त्यांनी सुरुवात केली आणि द्राक्षामध्ये 22 एकरपर्यंत द्राक्ष बाग स्वतःची त्यांनी वाढवली आणि अनेक स्वतः प्रयोगातून नवनवीन गोष्टी शिकले आणि नुसतीच स्वतःची आर्थिक प्रगती केली नाही, तर आज त्यांनी सांगितलं जवळजवळ महाराष्ट्र असेल 7 ते 7 राज्यामध्ये नाना पोचलेले आहेत. आज शेतकरी अक्षरशः फॅन आहेत त्यांचे, म्हणजे आमदार खासदार म्हणजे त्यांनी म्हणजे जसं आता मला.